तो फायनल दिवस आलाच. आज आम्ही रात्री फायनली केदारनाथ ट्रिपसाठी सर्वजण एकत्र निघतोय.
सृष्टि के जन्म से भी।
पण उद्यापासून समजणार आहे की आपण डेली ब्लॉग कसं करणार, कसं अपलोड करणार, कसं धावपळ होणार आहे ट्रिपच्या मागे. डिकॅथलॉनला फोन करून सांगितलं आहे, कंप्लेंट केली आहेत, अजून माझे प्रोडक्ट्स आले नाही आहेत. पण आता आम्ही जातो ऑफिसचे लोक सर्व जातात पार्टी करण्यासाठी.
चार पल की जिंदगी उसमें एक।
हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला हवं. आज तो फायनल दिवस आला आहे, तो फायनल दिवस आलाच. आज आम्ही रात्री फायनली केदारनाथ ट्रिपसाठी सर्वजण एकत्र निघतोय. म्हणजे आजचा दिवस फक्त आपल्याला Mumbai मध्ये काढायचा आहे, जॉबला जायचं आहे. त्याच्यानंतर मस्त फुल ऑन धमाल, फुल ऑल, म्हणजे खूप मस्ती होणार आहे. आणि आज म्हणजे उद्यापासून माझी खरी परीक्षा चालू होणार आहे डेली ब्लॉगची. आजचा आपला 60वा दिवस आहेच, पण उद्यापासून समजणार आहे की आपण डेली ब्लॉग कसं करणार, कसं अपलोड करणार, कसं धावपळ होणार आहे ट्रिपच्या मागे, तर मजा नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आज मला गोप्रोचं एक माईक घ्यायला जायचं आहे, डिकॅथलॉनमध्ये कपडे घ्यायला जायचे आहेत, त्याच्यानंतर मला येऊन हेअर कटिंग, बियर्ड करायचे आहेत, आणि दुसरं काहीतरी होतं विसरलं मी. हां, ऑफिसची पार्टी सुद्धा तिकडे सुद्धा जायचं आहे. कसं मॅनेज करता येईल मला माहिती नाही, ते बघावं लागणार आपल्या सर्व गोष्टी. 9:20 झालेत, 18 मिनिटं ऑलमोस्ट. 20 लोकल आली आहे. आज मी लोकल पकडतो बोरिवलीवरून, अंधेरीला नाही गेलोय कारण की अंधेरीहून जाताना लेट होतोय थोडाफार, तर म्हणून आज मी गोरेगावरून लोकल पकडतोय, बोरिवलीवरून लोकल पकडतोय. 1:30 वाजले आता आणि मी ऑफिसमधून निघालोय. मला जायचंय गोप्रोचा माईक बघण्यासाठी. आता बघा गोप्रो सुद्धा घेऊन चाललोय, तिकडे जाऊन बघतोय माईक कोणता आहे किंवा काय आहे, कितीला आहे. यार खूप धावपळ आहे, खूप धावपळ आहे. डिकॅथलॉनला फोन करून सांगितलंय, कंप्लेंट केली आहेत, अजून माझे प्रोडक्ट्स आले नाही आहेत, कधी येतील काहीच आयडिया नाही, काहीच म्हणजे काहीच आयडिया नाही. आणि संध्याकाळी परत माझी ही यार अजून जेवलो सुद्धा नाही मी आज. थोडं काहीतरी कलर्समध्ये थोडा फरक पडतोय. गोप्रोमध्ये शूट करतो ना मला थोडं डार्क डार्क वाटतंय सर्व ठिकाणी. आता कळत नाही आहे की वेदर तसं झालं आहे किंवा गोप्रोची सेटिंग चेंज झालं आहे. बॅटरी काय भेटली नाही आपल्याला, सॉरी माईक काय भेटलं ना आपल्याला, तर आता डायरेक्टली अशीच ट्रिप करावं लागणार आपल्याला विदाऊट माईक. ठीक आहे, पण तरी पण आपण फोनपेक्षा पण यावेळेस गोप्रोने करणार शूट, तर थोडंसं क्वालिटी तुम्हाला चेंज बघायला भेटणार आहे आणि खूप मजा येणार आहे ब्लॉग करताना. म्हणजे आता छोटा ॲक्सेस पडणार आहे ना, मजा तर येणार आहे खूप. सॉरी, आपण फायनली आपल्या आले प्रोडक्ट 7 आहे, त्यामध्ये एवढ्याशा बॉक्समध्ये त्या लोकांनी 7 प्रोडक्ट व्यवस्थित पॅकिंग करून दिलेत. ठीक आहे, फायनली आले बाबा, टेन्शनमध्ये होते आले तरी. 7:35 झालेत आणि मी ऑफिसमधून निघालोय. पण आता आम्ही जातो ऑफिसचे लोक सर्व जातात पार्टी करण्यासाठी. आता एक एक जण सर्व गेले, आता मी सुद्धा.
9:08 झालेत, रिक्षामध्ये आहे. आणि आता इथं निघालो राम मंदिर पासून. पार्टी आलो होतो, ऑफिसची पार्टी होती, मस्त ती पार्टी केली, थोडंसं खाल्लं आणि आता निघालो, कारण की मला ट्रेन सुद्धा पकडायची आहे. आपण केदारनाथला जातोय ना, आता पटकन बरोबर 9:50 सौराष्ट्र पकडतोय. मग घरी जाऊन बीएड करायचं आहे, हेअर कटिंग करायचं आहे, सर्वांना एक एक करून स्टिच करायचे आहे, थोडंसं बॅगमध्ये सामान आलं ते पॅकिंग करायचं आहे, सर्व काही गोष्टी आहेत. ठीक आहे, चलो चलो ब्लॉग बघत राहा लास्ट पर्यंत. मी बोरिवलीला उतरलो प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर आणि तेही मागच्या डब्यात. त्यानंतर प्लॅटफॉर्म क्रमांक 2 चालला, 1 चालला, आता प्लॅटफॉर्म क्रमांक 3 नंबर पुन्हा क्रॉस करून जात चालतोय. म्हणजे 3 प्लॅटफॉर्म चालले, म्हणजे केदारनाथ चालले. हे प्रॅक्टिस आजपासून चालू केलाय मी. बापरे बाप. आता किती टाइम झाला? 9 वाजून 45 मिनिट झाले. अजूनपर्यंत गाडी यायला टाइम 10 वाजून 55 मिनिट झालेत. मी आता Palghar ला पोहोचलोय, चालतोय रस्त्याला आणि ते रिक्षा तर नव्हतेच, तर पनूला बोलला मला घ्यायला ये. आता ती घ्यायला येते आणि मला जाऊन खूप जास्त काम आहे, सर्व बॅग पॅकिंग करायचं आहे प्रॉपरली. कारण पनूने तिने फक्त ट्रॉली बॅग पॅक केलाय. ती बोलते की जी तुझी ट्रॅकिंगची बॅग आहे ती तूच पॅकिंग कर. तर जाऊन तेही करायचं आहे. जेवेल की नाही माहिती नाही. खूप काम आहे आज, खूप काम आहे. आणि आज खूप एक्सायटेड पण आहे मी. आज जातोय ट्रॅकला फायनली. खूप आणि धमाल आहे आमच्या आज तर.
तेरे सपनों में मैं
चला आता पनू आली आहे. हो, कधीपासून थकलोय आज पूर्ण दिवस. जो एवढं झोप पण पूर्ण होत नाही ना, खूप थकाला होते.
मुझे लगता है कि बात।
आता टाइम झाला 11:30 वाजलेत आणि आता आम्ही चाललो वडरेला. पनू आणि मी थोडंसं आमचे सामान जे आहे आमच्या वडऱ्याच्या घरी चाललेत, ते घ्यायला चाललेत. आता पुन्हा यायचं आहे घरी. मृगेश पण आले आहे, ऋषाली पण आली आहे. त्याला पण म्हणलं तुम्ही बसा, फ्रेश व्हा, आम्ही लगेच हॉटेलला जाऊन येतोय. तर चालले आता घरीच फटाफटा. टाइम बघा 11 वाजून 55 मिनिट झालेत आणि आता आम्ही निघालो वडरेवरून आणि 1 वाजून 39 मिनिटाची Palghar वरून गाडी आहे. त्यातून जायचं आहे, कपडे चेंज करायचे आहे, आंघोळ करायचं आहे, थोडीफार बॅग सेटल करायचं आहे, व्यवस्थित भरायचं आहे, जेवायचं आहे. अजून हेअर कटिंग नाही केली, बियर्ड नाही केली, कसं होणार मलाच माहिती नाही. खूप जास्त धावपळ होणार आज. पटकन करू सुरुवात. 12 वाजून 45 मिनिट झाले आणि आता मी दाढी सेविंग सर्व केलंय. मग आता घरी जातोय आणि आता घरी भरपूर जण आहेत, ते तुम्हाला मी आता नाही, आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेल. म्हणजे आताच मी हा ब्लॉग इथेच संपवतोय आणि आता मला घरी जाऊन जेवायचं आहे, सर्व काही गोष्टी करायच्या आहेत, रेडी व्हायचं आहे. माझ्याकडे करेक्ट 1 तास आहे. गाडी बोरिवलीला पोहोचली आहे. आता मला यांना सर्व सोडण्यासाठी निघायचं आहे. तर ठीक आहे, हा ब्लॉग मी इथेच संपवतोय. जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता लवकरच उद्या, लवकरच काय आत्तापासूनच हार्डली 15 मिनिटापासून मी 15 मिनिटानंतर मी लगेच दुसरा ब्लॉग चालू करणार आहे. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. Good night, bye bye.